तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून कोपरी पाच पाखाडी विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर नगरातील सार्वजनिक उत्सव मंडळानं आगळावेगळा देखावा सादर केलाय. यंदाचं चोपन्नावं वर्ष आहे, त्यानिमित्तानं गणेशोत्सवानिमित्त ठाणे बदलतंय या विषयावर आगळावेगळा देखावा साकारलाय. शिवसेनेचे गटनेते आणि नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी ठाणे बदलतंय प्रचार प्रसार उपक्रमाची सुरुवात केली आहे. ठाणे बदलतंय या विषयावर वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा तसंच चित्रकला स्पर्धा सुद्धा आयोजित केल्या. त्यासोबतच घोषवाक्य स्पर्धा, उखाणे स्पर्धा, रील स्पर्धा या आयोजित केल्या होत्या. मान्यवरांची व्याख्यानं, मुलाखती, चर्चासत्र याचंही आयोजन यावेळेस करण्यात आलं. शिवाय गणेशोत्सव परंपरा असणारी अविस्मरणीय मिरवणूक या माध्यमातून सुद्धा ठाणे बदलतंय हा विषय या मिरवणुकीत सुद्धा घेण्यात आलाय.
कित्येक चोपन्न वर्षाची परंपरा आहे सावरकर उत्सव मंडळाची, सार्वजनिक उत्सव मंडळाची. त्यामुळे ह्या प्रत्येक गणेशोत्सव आणि मिरवणूक हा विशेष असतो आणि त्या माध्यमातून तरुण सगळ्या मोठ्या उत्सवामध्ये सगळे तरुण, महिला, पुरुष सगळे सामील होतात. आणि यावेळेचा विषय आहे सळसळत्या तरुणाईचे बरोबर ठाणे बदलतंय, ठाणे बदलतंय म्हणून हा विषय घेऊन त्या सगळ्या महिला महिला सगळ्या सर्व क्षेत्रामध्ये आपल्या तरुण तरुणी पुढे आहेत ठाण्यामधून.